आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. काही दिवसांपूर्वी पुण्यातील पेरुगेट पोलीस चौकीजवळ युवतीवर हल्ला झाला होता. त्यावेळी स्थानिक तरुणांनी त्या तरुणास पकडले, त्यामुळे ती तरुणी बचावली होती. त्यावेळी पेरुगेट पोलीस चौकीवर एकही पोलीस नव्हता. या प्रकरणात पुणे पोलीस आयुक्तांनी काही जणांचे निलंबन केले होते. पुणे शहर शिक्षणाचे माहेरघर आहे. राज्याची नाही तर देशाची सांस्कृतिक राजधानी म्हणून पुणे शहराची ओळख आहे. परंतु पुणे शहराची वाटचाल आता पाश्चात्य संस्कृतीकडे होऊ लागली आहे. एकतर्फी प्रेमातून हल्ले करण्याचे प्रकार पुण्यात वाढू लागले आहेत. काही महिन्यापूर्वी MPSC pass Darshana Pawar हिची एकतर्फी प्रेमातून हत्या झाली होती. त्यानंतर पुण्यातील पेरुगेट चौकीजवळ भर दिवसा तरुणीवर कोयत्याने हल्ला झाला होता. त्यामुळे जमावाने हल्लेखोरांना पकडल्यामुळे ती युवती वाचली. आता पुन्हा त्याच घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. प्रेमसंबंध संपवल्याच्या रागातून भर दिवसा 11वीत शिकणाऱ्या युवतीवर कोयत्याने हल्ला केल्याचा प्रयत्न झालाय. सोमवारी दुपारी सुभाषनगर येथील गल्ली नंबर 6 मध्ये ही घटना घडली. यावेळी महिलांनी आरडाओरडा केल्यामुळे दुचाकीवरून आलेले आरोपी पळून गेले, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. काय झाला प्रकार? पुणे येथील महेश सिद्धाप्पा भंडारी, वय 22, जनता वसाहत याचे एका 11वीत शिकणाऱ्या मुलीवर प्रेम होते. ती मुलगी बोलत नव्हती. तिने प्रेम संबंध संपवले या रागातून महेश आणि आणखी एकाने तिला भर रस्त्यात अडवले. तिच्यावर कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्या ठिकाणी असलेल्या महिलांनी आरडाओरडा केली. यामुळे दुचाकीवरून आलेले हे दोघे तरुण पळून गेले. परंतु जाताना त्यांनी चांगलाच गोंधळ घातला. एका व्यक्तीला कोयता दाखवत धमकवले. कोयता फेकत दहशत निर्माण केली. तरुणाला पोलिसांनी केली अटक. कोयता हल्ला करण्याचा प्रयत्न करणारा तरुण तळजाई टेकडी परिसरात पळून गेला होता. त्याला पोलिसांनी अटक केली आहे. मुलगी बोलत नसल्यामुळे हा प्रकार केल्याचे त्याने प्राथमिक चौकशीतून सांगितले. त्याच्यासोबत असणाऱ्या दुसऱ्या आरोपीचा शोध घेतला जात आहे. महेश जनता वसाहतीत राहत आहे. हा सर्व प्रकार सुभाषनगर भागात घडल्यानंतर या परिसरात दहशतीचे वातावरण आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे.